नमस्कार, मी संदीप माने नवदर्पण डिजिटलच्या माध्यमातून आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मेढा नगरपंचायतीच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार रुपालीताई संतोष वारागडे या उभ्या आहेत नगराध्यक्षपदासाठी. तर आपण त्यांच्याकडून येणाऱ्या विजन मेढ्यासंदर्भात काय मत आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी रुपाली संतोष वारागडे. मी नगराध्यक्ष या पदासाठी उभी आहे आणि त्याच्यासाठी मला आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले, तसेच आदरणीय मानकुमरे भाऊ, आदरणीय रांजणे साहेब, तसेच आपले ज्येष्ठ गावातील नेते आदरणीय कांतीबापू, आदरणीय पांडुरंग बापू, तसेच विविध कार्यकर्ते आहेत, त्यांनी मला मोलाचं सहकार्य केलं आहे आणि आपल्या गावामध्ये विकास बाबांच्या माध्यमातून गेली 15 वर्ष होत आहे. त्यामुळं गावामध्ये एक बरीच म्हणजे कामं कुठली कोर्ट असेल, दवाखाना असेल, पंचायत समिती असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा आपली आता तहसील कार्यालय आहेच, तसंच नगरपंचायत आहे, तसेच आपल्या गावातील रस्ते, बंदिस्त गटारं अशी विविध कामं आपल्या बाबाराजेंच्या माध्यमातून झालेली आहेत. त्यामुळं मी एक गेली म्हणजे सभापती म्हणून पण गेली 5 वर्ष गेली नाही म्हणजे 2012पासून काम केलेलं आहे. त्यामुळं मला त्याचा अनुभव आहे, माहिती आहे. त्यामुळं मी पण त्यांच्याबरोबरीनं त्यांच्या माध्यमातून बरीच कामं करण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांच्या विश्वासाला मी सार्थ होईन. आणि तसेच आत्ता 2 तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकीला म्हणजे मतदान आहे 2 तारखेला, तरी या मतदानाला मला माझं 3 क्रमांकाला कमळ चिन्ह आहे, तरी त्यासमोरील बटन दाबून मला विजयी करा. आणि तसेच माझ्याबरोबर आहेत 15 उमेदवार, त्यांनाही प्रचंड मतांनी विजयी करा. आणि 2 मतदार 5 आणि 6 वॉर्डमधले उमेदवार बिनविरोध झाले, 4-5 पक्षाचे, हां, ते बिनविरोधसुद्धा झालेले आहेत.
वॉर्डमधले उमेदवार, भारतीय जनता
तसेच पुन्हा एकदा मी सांगते, मी 2 तारखेला येणाऱ्या मतदानाला मला प्रचंड मतांनी विजयी करा. माझं कमळ हे चिन्ह आहे आणि ते 3 क्रमांकाला आहे, हे लक्षात ठेवा. नमस्कार.
आत्ताच तुम्ही आवाहन केलं, आता हा तुमचा जाहीरनामा पण आहे, तर याच्यामध्ये वचनपूर्ती पण आहे आणि या माध्यमातून तुम्ही काय आवाहन करताय लोकांना की ही पूर्ण करण्यासंदर्भात, किंवा आता महिलांचे प्रश्न आहे, तिथे सार्वजनिक शौचालय नाही आहे किंवा तरुणांसाठी वगैरे असं काय करणार तुम्ही?
नाही, बरोबर आहे. नाही, आहेच ना.
प्राधान्यानं मी शौचालयाला महिलांच्या प्राधान्य देईन, कारण आपलं तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं महिलांच्या फार गैरसोयी होतात.
हं. हं, हं.
कुठं म्हणजे असं खूप म्हणजे खूप गैरसोय होते.
हां, गैरसोय.
तसेच मुलांसाठी असं क्रीडांगणसुद्धा हवं आहे किंवा आपलं लहान मुलांसाठी असं छोटंसं बाग बगीचासुद्धा पाहिजे किंवा ज्येष्ठांसाठी असं फिरण्यासाठी लॉन किंवा बाग असं बसण्यासाठी किंवा असे बरेच काही आपलं आपण काही करू शकतो आहे किंवा आपण आहे ते आपण करू शकतो आहे.
हां, हां. हां, हां. हं, हं. जे काही जाहीरनाम्यात दिलंय त्याप्रमाणे. हं, हं.
वचनपूर्ती आहे आणि हा जाहीरनामा आहे, हे पण आपण पूर्णत्वास करतो आहे. त्यामुळं.
महाराज साहेब आता नेमके बांधकाम मंत्री पण आहेत आणि त्यांचं आता राजघराणे असल्यामुळे त्यांचं महाराष्ट्र शासनावर पण त्यांचं म्हणजे त्यांच्या शब्दाला मान आहे आणि त्यांनी तालुक्यामध्ये बराचसा विकास निधी आणलेला आहे बराचसा.
हो, हो. आणलेला आहे.
आणि तर इथून पुढं समजा तरुण आहेत किंवा वाचनालय किंवा UPSC, MPSC परीक्षा वगैरे ह्यांच्यासाठी तुमच्याकडून काय असं विजन आहे?
नाही आहे ना, आपलं मेढ्यामध्ये वाचनालय पण आहे आणि त्यात तिथे पण बाबांनी बरीच कामं म्हणजे पुस्तकं किंवा काय असं बरेच काही दिलेलं आहे.
हां.
आणि असं MPSC, UPSCसाठी सुद्धा एक स्वतंत्र दालन आहे.
हां, हां.
त्याच्यामध्ये बरीच म्हणजे जुन्यापासून आत्ता नवीन जे आहे अभ्यासक्रम आहे त्याच्यासाठी सुद्धा हां, आहे, आहे.
म्हणजे MPSC, UPSCचे अभ्यासक्रम.
आहे.
हं, हं.
त्याच्यासाठी मुलांना अभ्यास करण्यासाठी स्वतंत्र दालन आहे. मुलं येतात, अभ्यास करतात.
हां.
त्यांनी संगणक वगैरे सुद्धा तिथं भेट दिलेले, असं म्हणजे काय माहिती असावी किंवा काय.
हां.
बाबाराजेंनी बरेच कामं केलेले. बाबाराजेंच्या माध्यमातून खूप कामं झालेली आहेत आणि बाबाराजे एकदा शब्द देतात तो पूर्णत्वासच नेतात, एकदा बोललेलं.
हं. हां, हां. आता महिलांचा रोजगार वगैरे आहेत, त्यांच्या संदर्भात असं काय तुमचं विजन आहे? की आता महिलांना रोजगार मिळावा आपल्याकडे आता थोडंसं स्वयंरोजगारासाठी किंवा बचत गटाच्या माध्यमातून
आता आता महिलांना रोजगार मिळण्यासाठी आपलं असा तालुका, आपलं मेढागाव एवढं काय मोठं नाही किंवा शहर मोठं नाही आहे, दुर्गम आहे.
त्यासाठी काय विजन? हं, हं. हां, हां.
त्यामुळं आपल्याला छोटे छोट्याच अशा लघुउद्योग किंवा काहीतरी केलं पाहिजे किंवा लोणचं, पापड असं सांडगे वगैरे, कुरवड्या असं करून ते विकण्यासाठी जर त्यांनी केलं तर त्यांना आपण बाजारपेठसुद्धा उपलब्ध करून देऊ शकतो आहे.
हं. घरगुती उद्योग. हां. हं. हं, हं.
आपल्या आदरणीय वेदांतिका राजे कर्तव्य सोशल ग्रुप या माध्यमातून ते करू शकतायत ते.
हं. हं. हं, हं.
म्हणजे एवढं आपण महिलांसाठी सुद्धा करू शकतो.
आता आरोग्य आहे, शिक्षण आहे, या संदर्भात तुमचं कसं विजन आहे?
हो ना.
बुवा आरोग्यासाठी समजा ग्रामीण भागातल्या महिलांना वगैरे आरोग्याकडे दुर्लक्ष होतं किंवा शैक्षणिकदृष्ट्या, तर त्या संदर्भात तुमचं काय असं विजन असेल?
हं, हं. नाही, आरोग्य हे महिलांनी स्वतः पहिलं आपल्याला प्राधान्य महिलांनी स्वतःला दिलं पाहिजे.
हां.
त्याच्यानंतर मग बाकीची कामं केली पाहिजेत.
पण ती जनजागृती तुम्ही करणार.
हां, नाही, नाही, जनजागृती ही केलीच पाहिजे. जर आपण स्वतः ठीक तर आपलं कुटुंब ठीक.
हां, हां.
बरोबर की नाही?
आरोग्याचं. हां.
आरोग्यासाठी. त्यामुळं महिलेनं स्वतःची स्वतः काळजी घेतली पाहिजे. मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजेत. म्हणजे घरच्या घरीच. आता आपण बघतो बाबा, मुलं जर असली आता ते ऑनलाईन झाल्यापासून जास्तीत जास्त मुलांचा कल मोबाईलकडं झाला आहे.
मोबाईलवर. हां.
त्यामुळं दुर्लक्ष झालं आहे, वाचन वगैरे काय होत नाही.
हां.
तेही आपल्या महिलांनी किंवा आपण जनजागृती करून मुलांचा कसा अभ्यासाकडं कल जाईल किंवा खेळाकडं कल कसा जाईल जे.
किंवा सर्व रोगनिदान शिबिरं किंवा महिलांसाठी अशी वेगळी शिबिरं घेऊन मार्गदर्शन करणे.
हां, बरोबर आहे. आहेत ना हां, त्याच्यात पण केलं पाहिजे आपण.
हां, किंवा येणारे
ते आहे ना आपण आपलं BP वगैरे किंवा काय असं शुगरचं HB वगैरे ते ते पण आपण शिबिर वगैरे लावत असतो.
हां, HB. ही सर्वांगीण विकास तुम्ही मेढ्याचा करणार असं तुमचं विजन आहे.
हां. हं. हो हो.
बरोबर ना?
पूर्ण मेढा, मेढा गाव नाही आता, मेढा शहर.
हां. शहरच झाले. हां.
शहराकडेच आपण चाललोय, वाटचाल आपली शहराकडेच चालली आहे.
हां.
त्यामुळं शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध राहील, म्हणजे प्रयत्न करेन आणि याला माझा म्हणजे बाबांच्या माध्यमातूनच मी हे सगळं करण्याचा प्रयत्न करेन.
हं. हं. हं, हं.
म्हणजे मत हे मला नसून हे
तर ताई, तुम्ही आता प्रचारादरम्यान फिरत आहे, तुम्हाला मी बघतोय सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही फिरताय, तर लोकांचा प्रतिसाद आणि प्रश्न असे तुम्ही काय जाणून घेतले?
मी आता प्रत्येक विभागामध्ये फिरले, 1 ते 17 विभाग प्रभागात फिरले. महिलांच्या अडीअडचणी अगदी घरात जाऊन बसून ऐकल्या त्यांच्या.
हं, हं,
कुठं पाण्याचा प्रश्न आहे किंवा असं उंच ठिकाणावर असल्यामुळं त्यांना पाण्याची सोय नाही, ते असं खांद्यावर हंडा घेऊन असं पाणी भरतात किंवा कोणाला स्ट्रीट लाईट नाही कुठं किंवा गटारं बंदिस्त नाही आहेत, रस्ता नाही आहे, अक्षरशः पावसामध्ये त्यांना चालतासुद्धा येत नाही, असं आहे.
हं, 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 हं,
परंतु ह्या अशा अडीअडचणी मी सगळ्या लिहून टिपण करून ठेवलेल्या आहेत.
हं,
आता ते मी बाबा राजेंच्या माध्यमातून त्या मी नक्की सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, 100% अगदी.
हं.
आणि येणाऱ्या 2 तारखेला जे मतदान होणार आहे त्याच्यासाठी मला प्रचंड मतांनी म्हणजे बाबा राजेंनाच मला मत, म्हणजे बाबा राजेंनाच मत, त्यांचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही कमळ या बटन कमळ या बटनासमोरचं चुकलं हां, कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा असं मी तुम्हाला आवाहन करते.
कमळ या चिन्हापुढे. आता एका प्रभागामध्ये 2 मतं द्यावी लागणार, एक नगरसेवक पदाला आणि एक नगराध्यक्ष पदाला. तर तुम्ही कसं आवाहन करताय?
आम्ही प्रत्येक विभागात गेलं की आम्ही असं सांगतो.
तर या होत्या मेढा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार रुपालीताई संतोष वारागडे. त्यांनी आत्ता आपल्याला सर्वांना सांगितलेलं आहे की प्रत्येक वार्डमध्ये एक मतदान नगरसेवक पदाला आणि एक मतदान नगराध्यक्ष पदाला सर्वांनी करायचं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हा जो आत्ता जाहीरनामा त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे, या जाहीरनामा त्यांनी दाखवला, त्यामध्ये जी वचनपूर्ती आहे ती सगळी मी पूर्ण करणार आहे. सर्व जनतेचे सगळे प्रश्न मी सोडवणार आहे. त्या माजी सभापती असल्यामुळे त्यांना कामाची सगळी प्रशासनाची काम करून घेण्याची सगळी पद्धत माहीत आहे आणि आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांच्या माध्यमातून त्यांच्या मंत्रिपदाच्या ताकदीचा, राजेशाही राजघराण्यातील ताकदीचा उपयोग करून मेढा नगरपंचायत सुसज्ज, सुफलाम आणि सुसंस्कृत, शैक्षणिकदृष्ट्या, वैद्यकीय प्रश्न सगळे सोडवणार आहेत. तर त्यांच्या भावी वाटचालीमध्ये आपण शुभेच्छा देऊया. नमस्कार. तर आता ताई मतदान होत आहे, तर या वेळेला मतदारांनी कसं मतदान केलं पाहिजे? कारण एक नगरसेवकला उभा असणारा एक तुम्ही नगराध्यक्ष पदाला उभा आहे, तर मतदारांनी कसं मतदान केलं पाहिजे?
आता एकच मशीन असणार आहे बरं का, एकच मशीन असणार आहे. एका मशीनवर दोन कमळ चिन्ह असणार आहे. वर एक गुलाबी कागद असणार आहे. वर नगराध्यक्षाचं मतदान होणार आहे. कमळ ते 3 नंबरला आहे. त्याच्यासमोरचं बटन दाबायचं आणि परत खाली यायचं. त्याच्या खाली पांढरा कागद आहे, तिथं भाजपाचं कमळ म्हणजे उमेदवार असणार आहे, कमळ चिन्ह बघायचं, त्याच्यासमोरचं बटन दाबायचं. म्हणजे आपल्याला दोन मतदान एका मशीनवर करायचे आहेत. त्याच्यानंतरच आपलं मतदान पूर्ण होणार आहे. असं मी आवाहन करते की मला आणि माझ्याबरोबरचे जे उमेदवार आहेत नगरसेवक प्रत्येक वॉर्डचे, त्यांना कमळ चिन्ह बघून त्याच्यासमोरचं बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करा असं मी आवाहन करते.